मग सरबत करते. म्हणजे मटण बी शिजतंय आणि सरबत बी. संगीता वहिनी, तुमचं झालं आणि ती पाईप काढा आणि ती पाईप झाडात टाकून सोडा मुर्दा तिकडे. हा, म्हणजे ती काढच पाईप बारीक आलंय ना आता, मग तेच की काढून टाका. हा, मग तेच की ती टाका तिथं आणि अं, ती काढून टाका. मला बी वेळ नाही आता याला बाहेर तिकडे माझं मला वेळ.
सोमनाथ भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं. अमन भाऊ नमस्कार. स्वाती welcome to stream, स्वागत तुमचं. रील स्टार नमस्कार. Suraj F F Suraj F F भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं. सूरज एफ एफ भाऊ नमस्कार, नमस्कार. रोहित भाऊ नमस्कार. पार्थ भाऊ नमस्कार. ऐक, यांचं नाव काय आहे दादा? तुमचं नाव मला करणं पाहिजे, सॉरी सॉरी दादा. योगेश भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं. डेव्हिल भाऊ नमस्कार. कृष्ण भाऊ स्वागत. अमोल भाऊ नमस्कार. आम्ही कमी दादा नमस्कार. प्रज्वल भाऊ स्वागत तुमचं. तुषार भाऊ नमस्कार. वैभव स्वागत. ब्लॅक ब्लॅक टायटन भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं ब्लॅक टायटन भाऊ. सागर भाऊ नमस्कार. मला पण प्लीज तीनशे सत्तर आहे, मी रिक्वेस्ट उचल की. हे बघा तीनशे सत्तर. अरे कुठं रिक्वेस्ट पाठवले रे मला? सरकार ओपे नमस्कार. पार्थ भाऊ नमस्कार. पार्थ भाऊ स्वागत तुमचं. जय शिवराय पार्थ भाऊ. प्रीतम भाऊ नमस्कार. दादा फ्रेंड रिक्वेस्ट घे ना प्लीज. दादा फ्रेंड रिक्वेस्ट नाही घेऊ शकत, फ्रेंड लिस्ट फुल आहे. तुम्हाला मी आता टीम कोड देतो, जॉईन करा. शंतनू भाऊ नमस्कार. साहिल भाऊ नमस्कार. धीरज भाऊ स्वागत तुमचं. ओके, टीम कोड देतो. आज माझ्या टीममधले कोणच नाही आहेत जास्त, कोण म्हणजे कोण, हा जास्त म्हणजे कोण नाही येत आहे. या लवकर, काय विषय नाही. शहाऐंशी पस्तीस त्र्याण्णव झिरो नऊ. ओके, पवनी गेमिंग नमस्कार, नमस्कार, स्वागत तुमचं पवनी गेमिंग. जेवलास का भावा? धीरज भाऊ नाही नाही, तुमचं झालं का जेवण? धनंजय भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं धनंजय भाऊ. रोहित भाऊ नमस्कार. मकरंद भाऊ स्वागत तुमचं. ओमकार भाऊ जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो भावानो दिलाय टीम कोड, पटकन जॉईन करा. वाटाण्याचा कोलदाना असं उडू नको तू टाना टाना. आईच्या गावात काय गाणं काढले रे? रे भाई भाई. ज्ञानदीप भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं. नमस्कार, welcome to stream. नमस्कार नमस्कार. देवी भाऊ नमस्कार भावा, होतं टीम कोड. येस येस, या लवकर, पटकन या, पटकन या, पटकन या. टीम कोड दिलाय मी चाटमध्ये, या लवकर खेळू आपण. वाटाण्याचा मिस्टर ऋषी गेमिंग नमस्कार, स्वागत तुमचं.
येस दादा, टीम कोड दिला आहे, जॉईन करा. सुमित भाऊ नमस्कार. सागर भाऊ स्वागत तुमचं. भाऊ हा कोड टाकायचं कुठे आहे बघ, ह्याच्यात जायचं, झालं जॉईन झालं. आता काय सांगणार आहे तुला, इथं लोकल टीममध्ये यायचं. लोकल टीममध्ये गेल्यानंतर आहे ना तिथं दोन ऑप्शन येतात, जॉईन आणि क्रिएट. तिथं तुम्ही जॉईनवर क्लिक करायचं आणि जॉईन व्हायचं, तो कोड टाकायचा आणि यायचं. भाऊ नमस्कार. सुमित भाऊ बुंदी welcome. जय जय अवघड बाबा, जय अवघड बाबा. सुमित भाऊ नमस्कार. पवनी गेमिंग नमस्कार. पवनी गेमिंग नमस्कार नमस्कार. अमोल भाऊ पिन कर दादा कोड. पिन करू दादा, झाले जॉईन पोरं, आता रेडी करा. Let's start the match. First match. Shadow gaming official नमस्कार, स्वागत तुमचं. रोय रितेश शिंदे पण नमस्कार. भाऊ माझा मेसेज का वाचत नाही? आई भाऊ रितेश शिंदे, जर तुझा मेसेज नसेल का ह्याच्यावरती, मी तुला डायरेक्ट हाईड करणार आहे, एवढं लक्षात ठेव. आता निघ भाऊ, तो आता इथनं घरी जातो आता. रोहित भाऊ नमस्कार, जय शिवराय. शॉडू गेमिंग नमस्कार. महेश भाऊ नमस्कार. वैभव स्वागत तुमचं. शंतनू भाऊ नमस्कार. माना की बादशाह बनने जैसी तुम्हें तुझमें कोई बात नहीं, पर तेरे जैसे बनने की बादशाह की भी औकात नहीं. अगं भाई <laughs>
I got five eliminations just now.
Let's fight
Shantanu भाई.
Together. Awesome.
Shekhar भाऊ नमस्कार. जय शंकर शंकर शेखर भाऊ जय शंकर मित्रा. बुंदी भाऊ नमस्कार. भाऊ नमस्कार.
Let's fight together.
गोविंद भाऊ नमस्कार. भाई नेक्स्ट मॅच दुसरा टीम. येस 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 शंभर टक्के. स्क्रीन मोठी कर भावा. स्क्रीन मोठी दादा संध्याकाळी असते, आता शॉर्ट लाईव्ह स्ट्रीम असते. विजय भाऊ नमस्कार. Follow back follow follow back दे ना. अरे दादा मी अजून इंस्टाग्रामच ओपन नाही केलं दादा. रूम लाव दादा भावा. इंस्टाग्राम ओपन केलं तर फक्त मी व्हिडिओ सोडलाय, बाकी मी काहीच बघितलं नाही अजून, असा विषय. रूम लाव भावा, लाव्या लाव्या लाव्या. शॅडो गेमिंग भाऊ मगाशी बोलला team code team code team code, आता म्हणतोस रूम लाव रूम लाव रूम लाव. दादा म्हणजे तो टीम कोडने जॉईन झाला नाहीस रूम लाव. भारी आहे की तुझी. नमस्कार मामा भाऊ, स्वागत तुमचं मामा भाऊ. दादा माझं नाव घे ना प्रेमाने. बुंदी welcome to stream, स्वागत तुमचं बुंदी. आता प्रेमानं काय असते त्याच्यात. ओमकार भाऊ नमस्कार. भावा कुणाला आहे आहे कुणाला आहे म्हणजे मला काय कळलं नाही भावा, काय म्हणायचं तुला, मला काहीच कळलं नाही मित्रा. प्रतीक भाऊ नमस्कार. निलेश भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं. सुमित भाऊ जय शिवराय भावा. प्रदीप भाऊ नमस्कार भावा. माझं नाव घे ना रागानं. अगं बाई <laughs> भावा तुझं गाव कोणतं? इचलकरंजी. यश भाऊ आपल्या इथं रूम होत नाही, तुम्हाला माहित असताना तुम्ही एकच मेसेज करताय.
Let's go.
दमदीप कांबळे नमस्कार, स्वागत तुमचं. स्ट्रीम शॉर्ट दिसते. येस, आता शॉर्ट लाईव्ह स्ट्रीम केलं ना चालू, संध्याकाळी असते नॉर्मल. श्रीमान का नमस्कार, जय महाराष्ट्र. म्युझिक म्हणून नमस्कार. ही मॅच चिकन, अरे पहिलीच मॅच आहे रे. <laughs> साई भाऊ जय शिवराय, जय शिवराय. ओमकार भाऊ नमस्कार, भाऊ कुठला आहेस? मी इचलकरंजीचा आहे मित्रा. यश भाऊ सॉरी सॉरी, काय विषय. साहिल भाऊ नमस्कार.
अरे कुठं उतरवलं यार?
अवधूत भाऊ नमस्कार. मिस्टर पायरेट भाऊ नमस्कार. काय झालं
कुठं उतरवलं यार यार मी वरीच उतरलो डायरेक्ट.
बा? सगळे बरोबर उतरले, तू शकता उतरलाय तिथं भावा.
Help! Watch out! Awesome. Thanks.
कारण मग दोनच मिनिटं भावा, जरा हिलिंग करतोय.
Awesome. Awesome. Help! Please recall me. Got it.
दादा तू व्हिडिओ रेकॉर्ड कशाने करतो? अरे व्हिडिओ रेकॉर्ड दादा मी ओबीएसनच करतो, ज्याच्यातून मी लाईव्ह स्ट्रीम करतो ना तेच करतो, त्याच्यातनंच करतो रेकॉर्डिंग वगैरे.
I need consumables.
हाय बाबा, केव्हा चालू केले?
हे दोन नंबर पाण्यात नाही भाऊ, पाण्यात
जस्ट
Awesome.
नाही दोन नंबर.
आत्ता चालूच केलं होतं, पण जरा
दोन नंबर पाण्यात नाही ना भाऊ. वर सेफ एकदम. दोन नंबर.
Help!
अरे यार
Blogger S R subscribed to the channel.
भाई दोन नंबर भाई.
दोन नंबर वर नाही ना पाण्यात ना.
काय झालं बाबा? काय नाही काय नाही. अरे नेटवर्क नेटवर्क चालले रे, नेटवर्क चालले, wifi wifi गंडा लागले, wifi गणत आहे, Wifi गणत आहे, वायफाय गणत आहे रे.
Please recall me. Don't give up. Your teammates can still recall you.
तिथंच जाणार ना आता परत.
इथं पोचिंग केलं जा बाबा, पोचिंग केलं इथं जाऊन तिथे एनिमे. सोमीज लाईव्ह नमस्कार.
Okay.
Mahesh भाऊ स्वागत तुमचं. समाधान नमस्कार. सुमित भाऊ नमस्कार. ऐकू विशाल नमस्कार. वायटी बाला गेंग नमस्कार. यश भाऊ स्वागत तुमचं. साहिल भाऊ स्वागत तुमचं.
तीन नॉक केलेला का एकच किल भेटला त्यातला.
Help!
अरे काय नाही काय नाही.
पाच केलीत बाळा.
वन फोर एक हजार सुपर चॅट ट्राय केलं जाईल यश भाऊ. अरे यश भाऊ काय विषय झाला माहिती आहे काय, नेटवर्क चालले रे, वायफाय चालले भावानो, त्यामुळे खेळता पण जमून झाले, खेळाय पण येऊन झाले.
हो. पाच केली.
आओ या मेरी जान. Thank you thank you.
लय जोरात फुलणार.
स्वागत तुमचा डी जे ताम्या भाऊ. नेटवर्क प्रॉब्लेम आहे थोडा मश हो नेटवर्क प्रॉब्लेम होतो भावानो, थोडंसं समजून घ्या.
बघ तिथं चाललास आता.
काही नाही माहिती जाईल आता, चालू राहील, कॉन्स्टंट चालू राहील, काही नाही. भाऊ गेमिंग फोन कोणता चांगला आहे दादा? मला त्यातलं कळत नाही साहिल भाऊ, कारण की कसं आहे, ज्यानं मला घेऊन दिलाय ना तो आयरन मॅन तो वेगळा आहे असा विषय, त्यामुळे मला त्यातलं काही कळत नाही असं आहे.
त्यांना देखील
D B S D B S one four, अच्छा डी बी एस नाही one four.
I'm recalling a teammate.
try करूया ट्राय करूया ट्राय केलं जाईल दादा, काही नाही ट्राय केलं जाईल.
एवढं उतरतेस.
Thanks.
जय भाऊ good morning, good afternoon, good afternoon. Jai Shivray, Jai Shivray crown भाऊ,
I got supplies.
Crown मोहन प्रीत भाऊ स्वागत तुमचं, स्वागत स्वागत दादा. मोर मोर नमस्कार. कोणत्या आहे, कुठून आहेत भाऊ?
I got supplies.
मी इचलकरंजीत नाही दादा.
I got supplies. Watch out.
Enemy आहेत, एनिमी आहेत, एनिमी आहेत.
Watch out.
भाऊ गेमिंग फोन कोणता चांगला आहे दादा? त्यातलं काय, मी तुझा गेममध्ये आलोय. अरे नाईस मित्रा. अरे भाऊ नमस्कार. उतरल्या उतरल्या इव्हेंटवर मारलास. ऐका मीच मारलो काय? <laughs> अवघड आहे.
Watch out.
Thank sorry sorry Dhruv, welcome to stream. स्वागत तुझं ध्रुव. नाही एवढी चांगली वॉचिंग केली ती भेंडीमध्येच वायफायने केली वाट लावली. कोड टाक भाऊ. कसला कोड टाकू मित्रा ते तरी सांग आधीच. कसला कोड टाकू ते तरी सांग भावा. कुठं कुठं गेलो? अरे वायफायच बंद पडला आता काय सांगू तुम्हाला, वायफायने घोळ केला सगळा. आणि काय
इथं बंद आहे एक.
Watch out.
सॅगी welcome to. मी तुला इंस्टावर चॅटचा फोटो पाठवले बघ दादा. I D x Marathi लेजंडचं करतोय. हां ते बघितले बघितले रे बघितले बघितले.
Watch out.
आता काय करायचं सांग बाबा त्याला. आता पोरने रिपोर्ट मारले तरी त्याची I D ban होईना झाली. आता काय ते यू इंस्टाग्रामवाल्यांना काय बोलायचं आता सांग मी तरी. आता एवढ्या पोरांनी रिपोर्ट मारले ना की भाई I D ban व्हायला पाहिजे, ती पण झाली नाही. कसं काय करायचं सांग. काय म्हणतो भाऊ? काय नाही बाबा, दोन मिनिट थांबा जरा, फाईट चालू आहे, दोन मिनिट थांबा. एनिमी आहे तिथं, दोन मिनिट थांबा सगळ्यांनी.
Watch out.
AVG भाई इधर आहे, इथं आहे, इथं आहे.
Marked a location.
हा वरती आहे, वरती आहे, घरावर आहे, घरावर आहे.
हा.
हे अरे यार वॉंग बाउनची सेन्सिटिव्हिटी रे, शी रे, अवघड आहे बाबा.
टाकी टाक.
थांबणार.
ओके. अरे परत लॅग झालं. अरे
चालू तरी ते वायफाय तिथं मग कसं होईल? हं? वायफाय चालू नाही कसं होईल?
काय मला पण काय कळना.
आले खाली ठेव. बाहेर देऊ.
Start the match.